स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रज्ञाशोध परीक्षेसाठी गणितातील काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. बघा, याच्यामध्ये आपल्याला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे. बघा, विराजने पंधरा हजार रोपांची आणि प्रसादने चोवीस हजार पाचशे रोपांची लागवड केली, तर दोघांनी मिळून किती रोपे लावली? मग बघा, विराजने किती केलेले आहेत रोपं, तर पंधरा हजार आणि प्रसादने किती केले चोवीस हजार पाचशे. मग बघा, हे चोवीस हजार पाचशे एकूण म्हटलं, एकूण म्हणजे बेरीज. मग यांची आपण काय करूया, बेरीज. शून्य अधिक शून्य किती, शून्य. शून्य अधिक शून्य शून्य. शून्य अधिक पाच बरोबर किती हे पाच. पाच आणि चार नऊ, दोन आणि एक किती तीन. मग आपलं उत्तर किती आलं इथे एकोणचाळीस हजार पाचशे रुपये. म्हणजे दोघांनी मिळून एकूण एकोणचाळीस हजार पाचशे रोपांची लागवड केलेली आहे. मग हा पर्याय कुठे बघा, तर पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न बघा काय दिले आपल्याला. वीस रुपयांच्या पंचवीस नोटा, पन्नास रुपयांच्या पंधरा नोटा होत्या, त्यापैकी प्रत्येकी सहा नोटा खर्च केल्यात, तर किती रक्कम शिल्लक राहिली? मग आता प्रत्येकी सहा नोटा खर्च केल्यात, मग नोटा बघा इथे पंचवीस आहेत आणि इथे पंधरा आहेत. मग आधी काय करायचं आपण, या पंचवीस मधून सहा नोटा कट करायच्या आणि या पंधरा नोटांमधून पण सहा नोटा काय करायचंय, कट करायचंय, सहा नोटा कट करायच्या. मग बघा पंचवीस मधून सहा नोटा कट केल्या तर किती नोटा राहिल्या, एकोणीस. आणि पंधरा मधून जर सहा नोटा कट केल्या तर किती राहिल्या नोटा, नऊ राहिल्या. मग आता दिलेल्या माहितीनुसार या नोटा कितीच्या आहेत तर वीस आहेत. मग बघा वीस रुपयांच्या चाचीचे म्हणजे काय गुणाकार, मग वीस गुणिले उरल्यात किती नोटा एकोणीस, मग वीस गुणिले एकोणीस. मग बघा एकोणीस दुणे अडतीस आणि हा शून्य आहे त्याचा, म्हणजे वीस रुपयाच्या एकोणीस नोटा म्हणजे एकूण तीनशे ऐंशी रुपये झाले. आणि दुसरं काय सांगितलंय, पन्नास रुपयांच्या आहेत, पन्नास रुपयाच्या किती नोटा राहिल्या, सहा कट केल्यावर नऊ नोटा राहिल्या. मग इथे काय करायचंय, पन्नास गुणिले नऊ. मग बघा पाच नव्वे पंचेचाळीस, हा शून्य आहे तसं इथे लिहून घेतला. यांची बेरीज करायची, कारण आपल्याला एकूण रक्कम शिल्लक रक्कम सांगायची आहे ना. शून्यांची बेरीज शून्य येते, आठच्या पुढे पाच बोटं मोजले, आठ आठ पाच तेरा, हातचाला एक, चार आणि एक पाच आणि हा आहे तीन आठ. किती आलं आपलं उत्तर, आठशे तीस रुपये. मग एकूण रक्कम किती शिल्लक राहिली तर आठशे तीस रुपये. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा अशा या शॉर्ट ट्रिक्सने आपल्याला काय करायचे आहेत, गणित सोडवायची आहेत. आपण आता रोज थोडे थोडे लाईव्ह लेक्चर घेणार आहोत, जेणेकरून मुलांना सुट्टीमध्ये अभ्यास करता येईल. पुढचा प्रश्न बघा, चौऱ्याण्णव हजार सहाशे पंच्याऐंशी वजा ब्रॅकेट बरोबर पस्तीस हजार एकोणपन्नास. मग या संख्येतून कोणती संख्या वजा केली तर हे येतं. मग आता प्रत्येक पर्याय घेत बसला तर आपल्याला वेळ जाईल, आपल्याला कमी वेळामध्ये भरपूर गणितं सोडवायचे आहेत. मग काय करायचंय, वजाबाकीच आहे ना. मग याच्यातून आपण काय करूया, ही हे उत्तर आहे ते काय करूया आपण वजा करूया. मग येणारं जे उत्तर आहे ते आपल्या चौकोनातली जी संख्या आहे. बघा करून बघूया आपण. बघा संख्या काय आहे दिलेली, चौऱ्याण्णव हजार सहाशे पंच्याऐंशी. त्याच्यामधून आपण काय वजा करायची, चौऱ्याण्णव हजार सहाशे पंच्याऐंशी वजा पस्तीस हजार एकोणपन्नास. मग बघा पाचातून नऊ जात नाहीत, पाच कट करायचा वर घ्यायचा, सात आठामधला एक इथे घेतला, इथे राहिले हे सात. पंधरामधून जर नऊ गेले तर किती राहतात, सहा राहतात. सातातून चार गेले तीन राहिले, सहातून शून्य गेले सहा, चारातून पाच जात नाहीत, चार कट करा डोक्यावर घ्यायचे, नवामधला एक इथे घेतला, इथे राहिले आठ. चौदामधून जर आपण पाच वजा केले तर किती राहतात, नऊ. आठातून तीन गेले पाच. मग बघा आपले उत्तर किती आले तर एकोणसाठ हजार सहाशे छत्तीस. मग बघा बरं इथे एकोणसाठ हजार सहाशे छत्तीस म्हणजे चौऱ्याण्णव हजार सहाशे पंच्याऐंशी मधून जर आपण ही संख्या वजा केली तर आपलं उत्तर हेच येते. म्हणून मग इथे चौकोनाच्या जागी कोणती संख्या आहे तर पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. काय आहे पुढचा प्रश्न, पुढीलपैकी योग्य पर्याय निवडा. आता बघा योग्य निवडायचं आहे. चौरसाचे चारही कोन काटकोन असतात. बघा हा चौरस आहे, हा चौरस आहे. मग बघा हा पण काटकोन, हा पण काटकोन, हा पण काटकोन, हा पण काटकोन. म्हणजे पहिलं विधान कसं आहे, करेक्ट आहे. दुसरं विधान काय आहे, एका त्रिकोणात दोन काटकोन असू शकतात. आता असा कोणता त्रिकोण आहे की ज्याच्यामध्ये दोन काटकोन, बघा एक काटकोन आहे तर त्याच्यामध्ये हा एकच फक्त कोन कसा आहे, काटकोन आहे. बाकी असा कोणता कोन आहे का की ज्याच्यामध्ये दो एका त्रिकोणामध्ये दोन काटकोन आहेत, तर नाही आहेत, आहे की नाही. मग इथे बघा, म्हणून मग इथे आपल्याला योग्य विचारलं, मग इथे हेच योग्य विधान आहे, हे चुकीचं विधान आहे. घनाला चार बाजू असतात. आता घनाला चार बाजू असतात का, नाही. बघा घन म्हणजे हा असा आहे की नाही. बघा आपण लुडो खेळताना जे डाईस तो तो असा हे हा. मग याला किती बाजू आहे तर याला बारा बाजू असतात. किती बाजू असतात, बारा. म्हणून मग हे सुद्धा विधान चुकीचं आहे. आयताच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. आता हा आयत आहे आणि मग याच्या समोरासमोरील बाजू कशा आहेत, सेम आहेत ना. बघा याच्या समोरची ही बाजू सेम आहे, याच्या समोरची ही बाजू सेम आहे. मग इथे उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक एक हे योग्य विधान आहे. पुढचा प्रश्न बघूया. सातशे पाच गुणिले सहा बरोबर चार हजार दोनशे पस्तीस. तर सातशे पाच गुणिले तीन बरोबर किती? मग बघा इथे हे सातशे पाच गुणिले तीन करूया. तीना पाची पंधरा, हातचा आला एक, तीन शून्य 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 अधिक एक एक, तीना सत्ता एकवीस. मग आपलं उत्तर किती आले? दोन हजार एकशे पंधरा. मग बघा बरं दोन हजार एकशे पंधरा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त पाच प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. आपण उद्या सुद्धा लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींना सांगा आपण याच टायमिंगला लाईव्ह लेक्चर घेणार आहोत, जेणेकरून सुट्टीमध्ये सगळ्यांनाच याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनल बनवून असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
परत.